जामखेली धरणातून सामोडेपैकी गोड्यामाळ परिसरात पाणीपुरवठा होणाऱ्या पाईपलाईनला आदिवासी पेसा संघर्ष समिती व नवेनगरसह 17 ग्रामपंचायतींचा विरोध. संतप्त नागरिकांनी पाईपलाईनचे काम केले बंद. बळाचा वापर केल्यास 11 तारखेला धरणावर होणार तीव्र आंदोलन. उपविभागीय पोलीस अधिकारी बांबळे यांच्या फोन संपर्कानंतर आंदोलनकर्ते घराकडे परतले. आज दिनांक 9 रोजी सामोडे घोड्यामाळ भागासाठी जलजीवन मिशन अंतर्गत पाणीपुरवठा योजना मंजूर असून या ठिकाणी पाण्याची टाकी तयार झाली असून नवीन वसाहतमध्ये नवीन पाईपलाईनचे देखील काम सुरू आहे. मात्र पाण्याचा स्रोत हा जामखेली नदीवरील धरणातून पाईपलाईनने करण्याचे काम 2 दिवसांपासून सुरू होते. मात्र या पाईपलाईनला जामखेली नदीपात्रालगत असलेल्या नवेनगर, जेवापूर, रोहन, धवळीविहीर, झंजाळे, धंगाई, चिपी मोहाने, चिखली, पणाजीनगर, सावरपाडा, उत्तरखांब, शेनपूर, धाडणे, नवडणे येथील लाभदायक क्षेत्रातील शेतकऱ्यांनी विरोध केला असून काही ठिकाणची पाईपलाईन उखडून टाकली आहे व आदिवासी पेसा अंतर्गत समितीने हे काम न होऊ देण्याचा पवित्रा घेतला आहे. सदर आंदोलनकर्त्यांनी म्हणण्यानुसार आमच्या पंचायतीचा कोणताही ना हरकत दाखला या ठेकेदाराने घेतला आहे. नव्हे तर आमच्या ग्रामसभेमध्ये सदर पाईपलाईन विरोधात निर्णय घेण्यात आलेला आहे. या धरणातून घोड्यासाठी पाणी घेतले तर आमचे लाभदायक क्षेत्रातील आदिवासी पेसा अंतर्गत येणाऱ्या 17 गावांचा पिण्याचा पाण्याचा तसेच विहिरी व शेतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होणार आहे. धरण क्षेत्राच्या खालच्या भागात विहीर खोदून पाणी घेऊन जाऊ शकतात, त्याला आमचा विरोध नाही. मात्र थेट धरणातून पाणी आम्ही घेऊ देणार नाही. त्यासाठी आज सकाळी 10 ते 1 वाजेपर्यंत या 17 गावातील शेतकरी, सरपंच, नागरिक मोठ्या संख्येने जमा झाले होते. यावेळी API Kiran Barge यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Vijay Chaure, Bhushan Shewale यांनी चोख बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणावर ठेवण्यात आला होता. त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार या ठिकाणी घडला नाही. याचवेळी उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे दूरध्वनीवरून आंदोलनकर्त्यांशी, ठेकेदारांशी संवाद साधला. सोमवारपर्यंत कुठलाही वाद करू नका, सोमवार किंवा मंगळवारी पिंपळनेर संवाद साधून योग्य निर्णय घेऊ असे सांगितल्यावर आंदोलनकर्ते या ठिकाणाहून घरी निघून गेले. हे आंदोलन आदिवासी पेसा संघर्ष समितीच्या नेतृत्वात समितीचे अध्यक्ष सुरेश पवार, अमोल ठाकरे, प्रदीप भोई, धनलाल जगताप, धर्मेंद्र भास्कर पवार, सरपंच सौ अर्चना भोये तसेच 17 गावातून आलेले सर्व सरपंच शिवालाल भोळे, सुवालाल भोये, संदीप भोये, मनसाराम भोई, भर्या बागुल, हेमराज भदाने, शरद भदाने, मनोज साबळे, महारू पवार, प्रमोद भदाने, दला देशमुख, कन्हैयालाल चौरे, शरद अहिरराव, रावसाहेब भदाने, दिनेश बहिरम, सुधाकर भदाने, जितेंद्र भदाने, सुनील बागुल, दिलीप चौधरी, धीरज भदाने, राजेंद्र देशमुख, हर्षल भदाने, विनोद भदाने, दाजी बागुल यांच्यासह शेकडो शेतकरी व या ठिकाणी उपस्थित झाले होते. INDTV न्यूजसाठी सुभाष जगताप, पिंपळनेर यांचा रिपोर्ट.
मंगळा धरणवर या सर्व आणि बायको पोर या, अशा नाही की बुवा माणसाच पाहिजे अशा नाही, तर बाया बिया ढोरा बिरा लई या, बकरा ढोरा काही बी लई या.
पण या पाईप कसं पावतच नाही तर मग आपला ट्रॅक्टर लिहा साहेब.
नाही, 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 नाही.
नाही, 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 हो मामा, आता
आपला
विषय जेवढं थांबले, आता जे ऐकलं गेलं, तुमचं काम बंद राहणार आहे.
नाही, नाही, काम बंद राहणार.
खरं साहेब, काम बंद राहणार.
काही चिंता करू नका.
फक्त काम नको चालू.
एक पेपरवरती सगळ्यांचा नंबर आणि नाव लिहितं आणि गाव लिहितं.
आणि अरे शिष्टमंडळ मग कोण कोण नाव दिले आता आपण आपल्या पद्धतीने लगेच भेटा.
प्रत्येक ग्रामपंचायत.
हा, प्रत्येक घर, हा, तीन तीन लोकांना.
लोकच ना, आता वाटलं तर काय आहे, पोलीस स्टेशन
ठीक आहे, मी बोलून घेतो साहेब.
साहेबांना आता मग
जे गाव, किती गाव? नऊ गाव आहेत.
हा, नऊ गाव.
नऊ गावाची एक एक माणसं काढून घ्या आणि या तुम्ही पोलीस स्टेशनला आणि यांना जाऊ द्या घरी.
नाही, आता लगेच काढून घ्या.
नाही, नाही, लगेच काढून घ्या.
आम्ही नाही, ते आम्ही ते काय
साहेब, माझा शब्द आहे. 12 गाव, 15 ते 16 गाव येतात इथं. जामखेडी धरण मध्ये यांनी जे काम करण्यासाठी जे कॉन्ट्रॅक्टरने, ठेकेदारने जे वर्क ऑर्डर काढलेलं आहे, त्यांनी आमचे 15 ते 16 जे आदिवासी गाव आहेत, जे पेसा क्षेत्रामध्ये येतात, त्यांचे एक बी गावाचे त्यांनी ठराव घेतलेले नाहीये. आणि सेकंड, आजपर्यंत त्यांनी कोणत्याही गावाला कोणती सूचना दिलेली नाहीये. आणि दुसरं, यांनी जे गावाचे आज पाईपलाईनचे काम चालू केलेले आहेत, त्यांनी आज गावाचे हे पूर्ण आदिवासी परिसर आहे, आदिवासी शेतकरी इथं आहे आणि त्यांच्या शेतीमध्ये यांनी जबरदस्ती कॉन्ट्रॅक्टरद्वारा, त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरद्वारा काम पाईपलाईनचा टाकण्याचं काम चालू होऊन गेलेलं आहे. इथं कोणत्याही शेतकऱ्यांना कोणतीही पूर्वसूचना दिलेली नाही आहे किंवा त्यांना कोणताही वरतर दिलेला नाही, म्हणजे त्यांना कोणताही दिलेला नाही आहे त्यांना पैशाचा किंवा कोणाला तो आश्वासन दिलेला नाही आहे त्यांना. आणि कोणत्याही तहसीलदार साहेबांचा किंवा कलेक्टर साहेबांचा कोणताही पत्र यांच्याकडे आहे आजची तारीखमध्ये नाही आहे त्यांच्याकडे. दुसरा, आज यांनी पोलीस प्रशासनाचा रीतसर फायदा उचलून शेतकऱ्यांवरती रीतसर अन्याय आणि अन्याय करण्याचं काम चालू आहे. आणि हा टोटली पूर्ण आदिवासी गाव आहेत, 15 ते 16 गाव. आणि आज हे गावांमध्ये आणि हे धरणाची पूर्ण कॅपॅसिटी बिलकुल नाही आहे. आणि आजची तारीखमध्ये फेब्रुवारीमध्ये हा धरण पूर्ण खाली होऊन गेलेला आहे. अगर समजा हा पाणी अगर तिथं अगर चालला गेला तर रीतसर आमचे हे 15-16 गाव खरेखर उपाशी मरतील आणि ढोरे मरतील, शेती आमची पूर्ण कोरड होईल. पुढची भूमिका, आमचे 2 दिवसामध्ये आम्ही सगळे 15-16 गाववाले आम्ही सामूहिक उपोषण करणार आहे, तिथं धरणामध्ये बसणार आहोत आम्ही.
जल आंदोलन, जल समाधी.
आणि याला धरण क्षेत्रातील 5-25 गावातील ज्यांच्या धरणामध्ये जमिनी गेल्यात, पाटामध्ये जमिनी गेल्यात किंवा 20-25 गावातील लोकांना सहवासात न घेता याची उठाठोक चालू आहे, हे तात्काळ बंद करण्यात यावे. नगरसाठी जे पाणी घेऊन जातात गोडामासाठी, त्या सामोडे इंदिरानगर गोडामाला ऍक्च्युली 4-5 किलोमीटरची नदी पहिलेच लाभलेली आहे. त्यांना गांगेश्वरमध्ये बी पाणी आहे, 3-4 नद्यांचं मिलन तिथं क्षेत्र आहे. अशा गावासाठी पाणी घेऊन जात आहे, मग बाकीच्या 20-25 गावांनी कुठे जायचं? भविष्यात त्यांना जर पाणी लागलं तर? हा म्हणता तुम्ही आवर्जून म्हणता.